बघा, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ एका आयाताच्या क्षेत्रफळा इतके आहे. जर त्या वर्तुळाचा व्यास व आयाताची लांबी एकशे चाळीस मीटर असेल तर त्या आयाताची रुंदी किती असा प्रश्न विचारला. स्पर्धा परीक्षा परीक्षार्थ्यांच्या मनाचा वेध घेत असते, परीक्षार्थ्यांच्या मानसिक क्षमतेची चाचणी घेत असते. तुम्हाला गणित कळालं का? गणितामध्ये काय काय करावं लागते ह्या गोष्टी सर्व तपासत असते. लेकरांनो, इथं प्रश्न म्हणते वर्तुळाचं क्षेत्रफळ आयाताच्या क्षेत्रफळा इतकं, याचा अर्थ समान असलेल्या गोष्टी. लक्ष द्या, वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि आयाताचं क्षेत्रफळ काय आहे? समान आहे. या दोन गोष्टीमध्ये समानता आहे. परत गणित म्हणते जर त्या वर्तुळाचा व्यास आणि आयाताची लांबी एकशे चाळीस मीटर असेल, म्हणजे इथं वर्तुळाचा व्यास आणि आयाताची लांबी ह्या दोन गोष्टी सुद्धा सारख्या आहेत. लक्ष द्या, उत्तराप्रत जायचं कसं? प्रथमतः वर्तुळाचं क्षेत्रफळ काढू. लक्ष द्या, वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं हे सूत्र पाय आर वर्ग, मात्र सूत्रामध्ये आर आहे, आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या किती हा प्रश्न, तेव्हा या व्यासाचा आधार घ्या. वर्तुळाचा व्यास आयाताची लांबी सारखी आहे, आयाताची लांबी एकशे चाळीस मीटर, याचा अर्थ हा वर्तुळाचा व्यास सुद्धा एकशे चाळीस मीटर आहे. सूत्रामध्ये त्रिज्या म्हणजे आर हे अक्षर, याचा अर्थ त्रिज्या किती हा प्रश्न, तेव्हा त्रिज्या लेकरांनो व्यासाच्या निमपट असते, म्हणजे व्यास भागीला दोन. करायचं काय? एकशे चाळीस ला दोन न भागा, उत्तर सत्तर मीटर. ही त्या वर्तुळाची काय हो त्रिज्या. पायची किंमत बावीस सप्तमांश, आरचा वर्ग म्हणजे त्रिज्या दोनदा गुणीला स्वरूपात हा भाग जातो सर दहा न, म्हणजे बावीस गुणीला दहा गुणीला सत्तर. हा गुणाकार करू, बावीस गुणीला दहा दोनशे वीस, परत गुणीला सत्तर. आता हा गुणाकार करा, हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. सात शून्य शून्य, सात दोन्ही चौदाशे चार, हातचा आला एक, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा, म्हणजे पंधरा हजार चारशे चौरस मीटर हे त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ झालं लेकरांनो. याचा अर्थ आयाताचंही क्षेत्रफळ तेवढंच. लक्ष द्या, आता आयाताचं क्षेत्रफळ जर प्राप्त झालं, हेच आयाताचं सुद्धा क्षेत्रफळ का तर गणित म्हणते वर्तुळाचं क्षेत्रफळ आयाताच्या क्षेत्रफळा इतकं, म्हणजे हे आयाताचं क्षेत्रफळ सुद्धा. मग हे क्षेत्रफळ इथं मांडू. आयाताचं क्षेत्रफळ आणि ते काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे की जसं की लांबी गुणीला रुंदी. आयाताचं क्षेत्रफळ पंधरा हजार चारशे चौमी, लांबी दर्शवली गणितामध्ये एकशे चाळीस मीटर, रुंदी किती असा प्रश्न, उदाहरणार्थ रुंदी एक्स समजू. आता पंधरा हजार चारशे कडे येताना एकशे चाळीस लेकरांनो भागीला स्वरूपात मांडावे लागतात. समोर एक्स, शून्याला शून्य घालवा. आता पंधराशे चाळीस भागीला चौदा, समोर एक्स, हा भाग द्या. चौदा एक चौदा सर, एक उरला, परत चौदा झाले म्हणजे चौदा एक चौदा, परत शून्य उरलं सर, म्हणजे इथं शून्य देऊन टाका. एकशे दहा न भाग जातो आणि हे उत्तर प्राप्त होते मीटरमध्ये. का मीटरमध्ये? तर हे प्राप्त झालेलं क्षेत्रफळ चौमीमध्ये आहे, म्हणजे चौरस मीटरमध्ये आहे, म्हणून मिळालेलं उत्तर एकशे दहा हे मीटरमध्ये. प्रश्नामध्ये आयताची रुंदी किती असा प्रश्न विचारला होता, एकशे दहा मीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वर्तुळावरील उदाहरणे तसेच आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.